नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाडीचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज मालवाडे फलटण येथे भव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं शर्यत आयोजित करण्यात आली होती. तर मित्रांनो, या मैदानामध्ये निंबाळकर सरांची नवीन खरेदी म्हणजेच की साई, आदत साई पळायला आला होता. तर मित्रांनो, आज आदत साई राजवीर या नंदीबरोबर पळाला. तर मित्रांनो, साई आणि राजवीरने गट एकदम फरकाने पास केला व सेमीसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, आपण बघूया साईचा आणि राजवीरचा सेमीमध्ये कोणत्या सेमीमध्ये आणि कोणत्या तासावर ही गाडी पळणार आहे. तर मित्रांनो, साई आणि राजवीर आदत सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 3वर ही गाडी पळणार आहे. तर मित्रांनो, बघूया ही गाडी कशी पळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.